भाजपच्या सगळ्या राष्ट्रीय प्रवक्त्यांची आज दिल्लीतील भाजपच्या मुख्य कार्यालयामध्ये बैठक होणार आहे. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे सगळ्या प्रवक्त्यांचा क्लास घेणार आहेत. यावेळी सगळ्या प्रवक्त्यांना मार्गदर्शक सूचना देखील देण्यात येणार आहे. देशात सध्या उष्णतेची लाट असून गेल्या काही दिवसांमध्ये आगीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात जीवितहानी झाली आणि याच पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी रविवारी महत्त्वाच्या अधिकाऱ्यांसोबत बैठक घेत रुग्णालय आणि सार्वजनिक ठिकाणी आग आणि विद्युत सुरक्षा तपासणी मोहीम नियमित राबवण्याचे आदेश दिले. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी तांत्रिक बिघाडामुळे पश्चिम रेल्वेचं वेळापत्रक कोलमडलंय. तर नालासोपारा रेल्वे स्टेशनवर प्रवाशांची तोबा गर्दी पाहायला मिळते. रेल्वेकडून योग्य मार्गदर्शन होत नसल्यामुळे प्रवाशांची तारांबळ उडाली. राज्यामधील 48 मतदारसंघामध्ये उद्या सकाळी 8 वाजल्यापासून मतमोजणी सुरू होणार आहे. 48 मतदारसंघातील मतमोजणी केंद्रावर एकूण 14,507 अधिकारी कर्मचारी नियुक्त करण्यात आले. तर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त सगळ्या मतदान केंद्रांवर उपलब्ध करून देण्यात आला आहे. लोकसभा निवडणुकीसाठी मुंबईमधील 6 लोकसभा मतदारसंघामधील मतमोजणीची सगळी तयारी आता पूर्ण झाली आहे. तर मतमोजणी दुपारी 3 पर्यंत पूर्ण होईल असं नियोजन करण्यात आलंय. मुंबई शहर जिल्ह्यामधील दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई या दोन्ही लोकसभा मतदारसंघांची मतमोजणी शिवडी इथं होणार आहे. भाजपला एक्झिट पोलपेक्षा मोठं यश मिळेल असा दावा भाजप नेते प्रवीण दरेकरांनी केला आहे. तर ठाकरे 2 अंकी आकडा देखील पार करू शकणार नाहीत असं म्हणत प्रवीण दरेकरांनी उद्धव ठाकरेंवर टीका केली आहे. गोपीनाथ मुंडे यांचा आज 10वा स्मृतिदिन आहे. त्यानिमित्तानं भाजप नेत्या पंकजा मुंडे आणि प्रीतम मुंडे गोपीनाथ गडावर अभिवादन करत नतमस्तक होणार आहेत आणि पंकजा मुंडे कार्यकर्त्यांशी ऑनलाईन संवाद देखील साधणार आहेत. संभाजीनगर लोकसभा मतदारसंघामध्ये उद्या मतमोजणी होणार आहे. प्रमुख पक्षांसह 37 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. यावेळेस 12,99,040 मतदारांनी मतदान केलं. त्यामुळे आता उमेदवारांची धाकधूक वाढली आहे. तर जिल्ह्यामध्ये आज प्रशासनाकडून मतमोजणीची रंगीत तालीम देखील होणार आहे. नागपूरमध्ये तज्ज्ञ मार्गदर्शकांद्वारे अधिकारी कर्मचाऱ्यांना मतमोजणीबाबत प्रशिक्षण देण्यात आले. तर प्रत्येक फेरीची मतमोजणी वेळेत पूर्ण करण्यास प्राधान्य द्या, मतमोजणी प्रक्रियेत खंड पडणार नाही याची दक्षता घ्या, अशा सूचना जिल्हाधिकारी डॉ. विपिन इटनकर यांनी केल्या. तर लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीसाठी चंद्रपूर जिल्हा प्रशासनाची युद्धपातळीवर तयारी सुरू आहे आणि यावेळेस मतमोजणीसाठी टेबल तसंच कर्मचाऱ्यांच्या बसण्याची व्यवस्था, सीसीटीव्ही कॅमेरा, सुरक्षा व्यवस्था याची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. अमूल दूध कंपनीच्या दरामध्ये वाढ झाली आहे. गुजरात मिल्क मार्केटिंग फेडरेशननं दूध दरवाढीचा निर्णय घेतलेला असून नवीन दर आजपासून लागू झाले आहेत. तर अमूल दुधाच्या किमतीमध्ये 1 लिटरमध्ये प्रत्येकी 2 रुपयांनी भाव वाढ करण्यात आली आहे. त्यामुळे आता ग्राहकांना 2 रुपये अधिकचे मोजावे लागणार आहेत.
नागपूरसह विदर्भामध्ये मान्सूनपूर्व पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. कालपासूनच उन्हाचा पारा कमी झाल्यामुळे पावसासाठी पोषक वातावरण निर्माण झालंय. हवामान खात्यानं वर्तवलेल्या अंदाजानुसार पुढील 48 तासात मान्सूनपूर्व सरी कोसळणार आहेत आणि त्यामुळे त्या नागरिकांना उकाड्यापासून काही अंशी दिलासा मिळण्याची शक्यता आहे. 2 दिवसांपासून केरळमध्ये मान्सूनचा मुक्काम होता आणि तो आता पुढे सरकला. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये मान्सून महाराष्ट्रात दाखल होण्यासाठी पोषक वातावरण तयार झालं. तसंच राज्यातील तापमान किंचित कमी झालेलं असून अनेक भागात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यात जून ते सप्टेंबर दरम्यान सरासरीच्या 99% पाऊस पडण्याची शक्यता आहे. कोकण, नाशिक, चंद्रपूर या भागामध्ये 100% तर उर्वरित भागांमध्ये साधारणपणे 95 ते 98% पावसाचा अंदाज आहे. पुण्यामध्ये 100% पावसाचं प्रमाण असेल असा अंदाज हवामान तज्ज्ञांकडून वर्तवण्यात आला आहे. राजधानी दिल्लीमध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. दिल्लीमधल्या अनेक भागामध्ये पाणी भरण्यासाठी लोकांच्या लांबच लांब रांगा दिसत आहेत. नागरिकांना टँकरद्वारे पाणी पुरवठा देखील केला जातोय. दिल्लीमधील अनेक भागामध्ये जलसंकट पाहायला मिळतंय. रहिवासी त्यांच्या दैनंदिन वापरासाठी बादल्या आणि प्लास्टिकच्या डब्यामध्ये पाणी गोळा करताना दिसत आहेत. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या 7ही धरणांमधील पाणीसाठा वेगानं कमी होतोय, तर रविवारी हा पाणीसाठा 8% कमी झाला होता. राज्य सरकारनं भातसा आणि ऊर्ध्व वैतरणा धरणातील राखीव साठा वापरण्यास परवानगी दिली आहे. त्यापैकी ऊर्ध्व वैतरणा धरणातील राखीव साठा वापरण्यास सुरुवातही झाली आहे. उरण तालुक्यामधल्या 20 ग्रामपंचायतींमधील 17 ग्रामपंचायतींनी MIDCचं गेल्या अनेक वर्षांपासून पाणी बिल भरलेलंच नाहीये. त्यामुळे आता ग्रामपंचायतींनी एकूण 59 कोटी 30 लाख रुपयांचं पाणी बिल थकवलंय. करवसुलीसाठी त्यांना वारंवार नोटीस देखील बजावण्यात आली आहे. जळगाव जिल्ह्यामधील मुक्ताईनगर इथे संत आदिशक्ती मुक्ताबाईंच्या समाधी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. यावेळेस एका भक्तानं जवळपास 160 किलोंची आंब्याची आरास केली आहे. भुसावळ शहरामधील दुहेरी हत्याकांडामुळे परिसरातील महिला चांगल्याच आक्रमक झाल्यात. महिलांनी बैठक बोलावून सदर घटनेचा निषेध केलाय आणि यावेळेस त्यांनी आरोपींना कठोरात कठोर शिक्षा द्यावी अशी मागणी देखील केली आहे. जालन्यामध्ये रात्रीच्या वेळेस विनाकारण फिरणाऱ्या 15 ते 20 टवाळखोरांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. शहरातील वाढती गुन्हेगारी लक्षात घेता पोलीस ॲक्टिव्ह मोडवर आले. अत्यावश्यक सेवा वगळता रात्री 10 नंतर न फिरण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. लोणावळ्यामध्ये पर्यटनाचा आनंद लुटण्यासाठी दररोज हजारो पर्यटक येत असतात. मात्र यावेळेस महामार्गावरील दुकानांमध्ये वस्तू घेण्यासाठी वाहनचालक रस्त्यावर गाडी उभी करतात. त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होतीये. तर यावर प्रशासनानं तोडगा काढावा अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. सुट्ट्यांच्या अखेरच्या टप्प्यामध्ये तुळजापूर भाविकांनी गजबजलेला आहे. मात्र मंदिरामध्ये सावलीची सोय नसल्यामुळे भर उन्हात उभं राहून दर्शन घेण्याची वेळ भाविकांवर आली. मंदिर परिसरामध्ये भाविकांसाठी सोय नसल्यामुळे नाराजीचा सूर देखील पाहायला मिळतोय. धाराशिव जिल्ह्यामधील सगळेच प्रकल्प आता कोरडे पडले. त्यामुळे आता पाण्याअभावी शेतकऱ्यांनी ऊसाचं पीक मोडून काढले. काही ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी शेतामध्ये नांगर चालवून पीक जमीनदोस्त केलंय.
नगर परिषद मालकीचा नहाटा जलकुंभ महामार्ग चौपदरीकरणामध्ये संपादित झाला होता. प्राधिकरणाकडून या जलकुंभाच्या संपादनापोटी पालिकेला 1 कोटी 46 लाख रुपये रक्कम देखील अदा केली. तर यानंतर वर्ष उलटून देखील हा धोकादायक जलकुंभ उभा आहे आणि त्यामुळे आता आगामी काळामध्ये हा जलकुंभ कोसळल्यास मोठी हानी होण्याची भीती आहे. मध्य रेल्वेवरील CSMT फलाट क्रमांक 10-11च्या विस्तारीकरणाचं काम रविवारी जवळजवळ 100% पूर्ण झालंय. त्यामुळे आता हा फलाट 24 डब्यांच्या रेल्वेगाड्या धावण्यास सक्षम झाला. त्यामुळे 16 डब्यांच्या 13 रेल्वेगाड्यांचे डबे वाढवणं शक्य होणार आहे. मध्य रेल्वेवरील जम्बो ब्लॉकचा बेस्टला फायदा झाला. 31 मे आणि 1 जून या 2 दिवसामध्ये बेस्टला जवळपास 55 लाख मुंबईकरांनी प्रवास केलाय. त्यातून आता बेस्ट उपक्रमाला जवळपास 5 कोटींहून अधिक उत्पन्न देखील मिळाले. तर पावसाळी व्यवस्थापनासाठी पूर्वतयारी आणि आपत्ती व्यवस्थापनाची तयारी म्हणून हर्सुल तलाव येथे मॉकड्रिल घेण्यात आलं. यावेळेस पालिका आयुक्तांनी वेगवेगळ्या सूचना देखील दिल्या आहेत. तर आवक कमी झाल्यामुळे सगळ्या प्रकारच्या पालेभाज्यांचे दर कडाडलेले असून किरकोळ बाजारामध्ये कोथिंबीरीच्या एका जुडीला 50 ते 60 रुपये दर मिळतात. तर मागणीच्या तुलनेत पालेभाज्यांचं आवक कमी प्रमाणावर होत असून किमान महिनाभर पालेभाज्यांचे दर तेजीत राहणार असल्याची माहिती मार्केट यार्डातील व्यापाऱ्यांनी दिली आहे. विदर्भामधील प्रमुख पिकांपैकी सोयाबीन या पिकाची बाजारामध्ये आवक घटल्यामुळे सोयाबीनला सध्या 4,500 भाव मिळतोय, तर कवडीमोल भाव मिळत असल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. संभाजीनगरमध्ये जालना मार्गावर कुंभेवळ चौकामध्ये बसनं मजूर घेऊन जाणाऱ्या ट्रॅक्टरला धडक दिली. अपघातामध्ये एक जण जागीच ठार झालाय, तर 16 जण गंभीर जखमी झाले आहेत आणि जखमींवर घाटी रुग्णालयामध्ये उपचार देखील सुरू आहेत. संभाजीनगरमधील गर्भपात प्रकरणी आता आणखी एका महिला डॉक्टरला बेड्या ठोकण्यात आल्या. छावणी पोलिसांकडे याबाबत तक्रार दाखल करण्यात आली होती आणि तक्रारीच्या आधारे डॉक्टर शबाना अशफाक हिला बेड्या ठोकण्यात आल्या. पेरणीचे दिवस जवळ आल्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीपूर्व मशागतीच्या कामांचा वेग वाढवलाय. पावसाची शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांची लगबग या ठिकाणी पाहायला मिळते. उल्हासनगर शहरामध्ये अनधिकृत होर्डिंग्ज प्रकरणी उल्हासनगर पालिकेकडून गुन्हे दाखल करण्यास सुरुवात झाली आहे. पंचशील जाहिरात एजन्सीवर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामुळे आता पालिकेची परवानगी न घेता होर्डिंग आणि जाहिरात फलक लावणाऱ्यांवर गुन्हा दाखल होणार आहे. तर आता देशातील एकूण 12 राज्यांमध्ये उष्णतेची लाट कायम राहण्याची शक्यता आहे. पुढील 3 दिवस तापमानाचा पारा आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजी घ्यावी असं आवाहन शासनाकडून केलं जात आहे. सोलापूरचे ग्रामदैवत शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या मंदिरामध्ये आंब्याची आरास करण्यात आली. गर्भगृहामध्ये 21 डझन हापूस आंब्याची आरास झाली आहे आणि यावेळेस दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी देखील केली आहे.
एक्झिट पोलमध्ये पंतप्रधान मोदींच्या प्रचंड विजयाचा अंदाज व्यक्त करण्यात आला. त्यामुळे आता भारतातील शेअर्स बाजारामध्ये मोठी तेजी घेण्याची शक्यता वर्तवली जाते. शेअर बाजारासोबतच बॉन्ड्स आणि रुपयाचा भाव देखील वधारण्याची शक्यता वर्तवली आहे. तर भाजप आणि एनडीए एकूण 350 ते 400 जागा जिंकेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळे आता निकाल एक्झिट पोलशी जुळल्यास शेअर मार्केट नवीन उच्चांक गाठेल असं विश्लेषकांचं मत आहे. केंद्रीय गृहमंत्र्यांनी देशामधील 150 जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून येणाऱ्या मतमोजणीसाठी लक्ष केंद्रित करण्यास सांगितल्याचा गौप्यस्फोट जयराम रमेश यांनी केला आहे. आणि त्यानंतर भाजप हरतंय तर म्हणूनच हे केलं जात असल्याची टीका नाना पटोलेंनी केली आणि मतमोजणीमध्ये शेवटची मशीन उघडेपर्यंत कार्यकर्त्यांनी जागा सोडू नये असं आवाहन सुद्धा त्यांनी केलंय. सर्वेमध्ये एनडीएला 355 ते 370 जागा दाखवत असतील तरी आम्ही 400 पार जाऊ असा विश्वास शंभूराज देसाई यांनी व्यक्त केलाय. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार हे निवडणुकीआधीच ठरलंय, तर इंडिया आघाडीचा अजून पंतप्रधान पदाचा उमेदवारच ठरला नाहीये आणि ज्यांना नेतृत्व नाही अशा लोकांना जनता स्वीकारणार नाही असा टोला सुद्धा त्यांनी लगावलाय. अमरावती लोकसभा मतदारसंघामधून नवनीत राणा 2 लाखांपेक्षा जास्त मतांनी निवडून येणार आहेत असा विश्वास रवी राणा यांनी व्यक्त केलाय आणि उद्धव ठाकरे 15 दिवसामध्ये मोदी सरकारमध्ये सामील होतील असं देखील ते दावा करतायत. एक्झिट पोलनं अंदाज व्यक्त केलाय, मात्र मोदींचा 400 पारचा नारा यशस्वी होईल. मोदींनी गेल्या 10 वर्षामध्ये देशाचा विकास केलेला असून 2047 पर्यंत देशाला वेगवेगळ्या उंचीवर नेऊन ठेवण्याचा निर्धार मोदींनी केलाय. त्यामुळे आता एनडीएला पूर्ण बहुमत मिळेल आणि महाराष्ट्रात महायुतीला 35 ते 40 जागा मिळतील असा विश्वास रामदास आठवलेंनी व्यक्त केलाय. एक्झिट पोलनुसार पुण्याचा खासदार मीच होणार असा दावा भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांनी केला आणि दिवंगत खासदार गिरीश बापट यांनी 3.25 लाखांचं लीड घेतलं होतं. आपणही त्याच्या जवळपास जाऊ असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. महाराष्ट्रामध्ये महायुतीला 35 जागा मिळतील असंही ते म्हणाले. एक्झिट पोल पाहून काही लोक खूपच खुश झाले. 2 दिवस त्यांना असंच आनंदात राहू द्या, 4 तारखेला निकाल येईल आणि मग कळेल पुणेकर कुणाच्या बाजूने आहेत, अशा शब्दात मविआचे उमेदवार रवींद्र धंगेकर यांनी भाजप उमेदवार मुरलीधर मोहोळ यांना टोला लगावलाय. एक्झिट पोल काही सांगत असले तरी रवींद्र धंगेकर हेच पुण्याचे खासदार होणार असा दावा काँग्रेस उपाध्यक्ष मोहन जोशी यांनी केला आहे. तर महाराष्ट्रामध्ये मविआला सर्वाधिक जागा मिळतील असा विश्वास सुद्धा त्यांनी व्यक्त केला आहे. तर महायुतीला राज्यामध्ये 40 पेक्षा जास्त जागा मिळतील असा दावा अनिल पाटील यांनी केला आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये बारामतीची जागा लाखांच्या फरकानं जिंकणार असाही विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. केवळ बारामतीच नाही तर महाराष्ट्रातील राष्ट्रवादीच्या चारही जागांवर विजयाचा गुलाल उधळणार असंही ते म्हणाले. आणि या बातम्यांचा बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन आपण लगेचच परततोय. पाहत राहा न्यूज 18 लोकमत.